आदित्य ठाकरे हे आता वरळी पोलीस स्टेशनला पोहोचलेले आहेत वरळीमध्ये झालेल्या हिट अँड रन प्रकरणासाठी माहिती घेण्यासाठी ते तिथे पोहोचलेले आहेत आपण थेट जाऊया महत्वाची गोष्ट म्हणजे जो चालक होता तो फरार झालेला आहे आता सगळे वरिष्ठ पोलीस अधिकारी इथे आलेले आहेत सीसीटीव्ही व्हीवरनं जे काही त्यांना मिळू शकलेलं त्यांनी ते घेतलेलं कैद केलेलं आहे जो चालक होता जो तरुण मुलगा होता त्याला आता पकडण्याचा पूर्ण प्रयत्न सुरू आहे आमचं म्हणणं हेच राहील की ह्याच्यात तो लवकर पकडला पाहिजे आणि त्याला कडक शिक्षा झालीच पाहिजे पण पुढेही जाऊन मला वाटतं आपल्याला आठवत आप असेल मागच्या वर्षी देखील मी अधिवेशनात बोललो होतो की मुंबईत गाडी चालवण्याची जी पद्धत आहे ती बिघडत चाललेली आहे मग रॉंग साईड ड्रायव्हिंग असेल सिग्नल तोडणं असेल एकंदर वातावरण असं झालं की फिजिकल प्रेझेन्स कुठेतरी आपल्याला कायद्याचा दिसला पाहिजे आणि हा कायद्याचा दबाव असला तरच हे सगळं येईल मला वाटतं ह्याच केससोबत जसं मी सांगितलं की सगळीकडे ट्रॅफिक पोलीस हे दिसले पाहिजेत गाड्यांना अडवलं गेलं पाहिजे नुसतं सीसीटीव्हीवर आता वागून चालणार नाही राजेश शहा या संपूर्ण बघा हे शहा कोण आहेत आता आपण सगळ्यांनी माहिती घ्या पण आमच्या इथे कोळीवाड्यातल्या एका व्यक्तीवर त्यांनी गाडी चालवलेली आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे बघा कुणी कुठच्याही पक्षाच असलं तरी मी तरी आता ते राजकीय करणार नाही लगेच राजकीय रंगायला मी देणार नाही या भारताचा नागरिक म्हणून माझी ही मागणी राहील की कडक शिक्षा झालीच पाहिजे आणि जो गाडी चालवत होता त्याच्यावर शिक्षा झाली पाहिजे सगळे एव्हिडन्स आहेत त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे जा। आता हस्तक्षेप नको याच्यात ही सगळ्यांची अपेक्षा आहे ही दुसरी घटना मला वाटतं आम्ही पण उचललेलं आहे आधी पण उचललेलं आहे पण महत्वाची गोष्ट म्हणजे सभागृह करण्यापेक्षा आता पोलिसांनी कारवाई सुरू केलेली आहे आमची अपेक्षा ही की लवकरात लवकर तो जो कोणी चालक असेल तो मुलगा जो कोणी असेल त्याला अटक झालीच पाहिजे आणि कारवाई झाली पाहिजे बघा मी राजकीय आरोप परत सांगतो या घटनेवर आता करणार नाही जरी ती व्यक्ती कुठच्याही राजकीय पक्षाची असेल असेल किंवा गद्दर गटाची त्याच्यात मी जाणार नाही मला वाटतं महत्वाची गोष्ट हीच आहे आता पोलिसांकडून एवढंच अपेक्षा आहे की कडक कारवाई व्हावी प्रदीप ना मैंने बातचीत की उनसे बात करो तो यानी जो हुआ जो घटना हुई बहुत ही एक दर्द देने वाली बात है खुद की आंखों के सामने अपनी उनकी बीवी जो है वो घसीटी लेके गई और सबसे इम्पोर्टेंट चीज़ यही सबसे महत्वपूर्ण बात यही है कि ये सब सीसीटीवी पे आ गया है अभी जांच इसी पे है वो जो चालक था उसे ढूंढ रहे हैं मेरी ये अपेक्षा रहे कि जल्द से जल्द उसे काबिज़ किया जाए और जेल की सजा दी जाए टनसर चालू है शोध चालू है बिल्कुल मैं इसको मेरी डिसेंसी तो मैं यहां रखूंगा और मैं इसको पॉलिटिकल रंग नहीं देना चाहता मैं यही अपेक्षा करूंगा कि जो भी सरकार है वो यहाँ कोई फोन ना करे अगर फोन कोई करे तो उसको जल्द से जल्द पकड़ने की बात करे रा, औ, कोई राहत देने की बात ना करे मैं तुम्हारा परत एकद हे आमचे संस्कार नाही की प्रत्येक गोष्टीला राजकीय करायचं जरी गद्दार गँगमधले असले जरी कुठच्याही पक्षाचे असले तरी एक महत्वाचं आहे मी सांगेन की ह्या शहाला पकडलं गेलंच पाहिजे त्यांनी आमच्या इकडचे प्रदीप नाकोजी यांच्या बाईकवर जी गाडी चालवली आहे हिटन रनमध्ये केलेलं आहे ते चुकीचंच आहे आणि माझी अपेक्षा हीच राहील की कुठूनही वरिष्ठ नेत्यांकडून फोन येऊ नये जर आलाच तर कारवाई कुठपर्यंत गेलेली आहे आणि त्या मुलाला पकडले की नाही ह्याच्यावर असून आपण पाहतोय आदित्य ठाकरे वरळी पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले होते आज सकाळी झालेल्या हिट अँड रन प्रकरणाची माहिती घेण्यासाठी म्हणून आदित्य ठाकरे या वरळी पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले होते त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवादही साधला आहे या विषयाचं राजकारण करणार नाही मात्र जो कोणी दोषी असेल त्याला लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे असं आदित्य ठाकरे म्हणाले तर सोबतच कोणत्याही नेत्यानं कोणालाही दिलासा मिळावा यासाठी पोलीस स्टेशनला फोन करू नये फोन केलाच तर तो फोन हे प्रकरण नेमकं कुठपर्यंत पोहोचलंय दोषी कोण आहे ते समोर आलं का दोषीला ताब्यात ता घेण्यात आलं का याची चौकशी करण्यासाठी म्हणून नेत्यांनी फोन करावा असंही आदित्य ठाकरे कोणत्याही वरिष्ठ नेत्याकडून फोन येऊ नये असं आदित्य ठाकरे म्हणत आहेत आदित्य ठाकरे वरळी पोलीस स्टेशनला गेले होते त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला प्रकरणाला राजकीय रंग देणार नाही असंही आदित्य ठाकरे म्हणाले तर शहाला अटक झालीच पाहिजे असंही आदित्य ठाकरे म्हणाले कोणत्याही वरिष्ठ नेत्याकडून फोन येऊ नये अशी अपेक्षा आदित्य ठाकरे यांनी व्यक्त केलेली आहे तर सोबतच फोन आला तर तो प्रकरणाची चौकशी कुठपर्यंत पोहोचली आहे हे विचारण्यासाठी यावा असंही आदित्य ठाकरे म्हणतात